नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज झालेला जलसंपदा विभाग भरती दोन हजार चोवीस पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ सुद्धा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना केव्हा घडून आली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस या दिवशी जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना घडून आली. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रातील पहिला वायू विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात निर्माण करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील पहिला वायू विद्युत प्रकल्प निर्माण करण्यात आला. प्रश्न क्रमांक तिसरा, गोदावरी नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती किमी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सहाशे अडुसष्ट किमी गोदावरी नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रात सध्या एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तीनशे अठ्ठावन्न महाराष्ट्रातील सध्या एकूण तालुक्यांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, साल्हेर हे महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला आहे. प्रश्न क्रमांक सातवा, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, यवतमाळ या जिल्ह्यास पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक आठवा, सह्याद्री पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाई शिखराची उंची किती मीटर आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कळसुबाई शिखराची उंची आहे.
प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्रातील सर्वाधिक जिल्हे असलेला प्रशासकीय विभाग कोणता? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, औरंगाबाद हा प्रशासकीय विभाग महाराष्ट्रातील सर्वाधिक जिल्हे असलेला प्रशासकीय विभाग आहे. प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्रात एकूण किती प्रादेशिक विभाग आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाच महाराष्ट्रात एकूण प्रादेशिक विभाग आहेत. प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई शहर या तालुक्यात एकही तालुका नाही. प्रश्न क्रमांक बारावा, महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी एकोणीसशे साठ साली महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग होते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चार महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी म्हणजे एकोणीसशे साठ साली चार विभाग होते. प्रश्न क्रमांक तेरावा, संपूर्ण विद्युतीकरण झालेला महाराष्ट्रात पहिला जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वर्धा हा जिल्हा संपूर्ण विद्युतीकरण झालेला महाराष्ट्रात पहिला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गोदावरी ही नदी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कळसुबाई हे शिखर सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्पावरील जलाशयाचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नाथसागर असे जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्पावरील जलाशयाचे नाव आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोयना या नदीस महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक अठरावा, पंढरपूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भीमा या नदीच्या काठी पंढरपूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र वसलेले आहे.
प्रश्न क्रमांक एकोणीसवा, संविधान सभेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे शेहेचाळीस या वर्षी संविधान सभेची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक वीसवा, जिल्हा न्यायाधीशांची निवड खालीलपैकी कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्यपाल हा जिल्हा न्यायाधीशाची निवड करतो. प्रश्न क्रमांक एकवीसवा, जगप्रसिद्ध अजिंठा लेणी कोणत्या नदीच्या तीरावर वसलेल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वाघूर या नदीच्या तीरावर जगप्रसिद्ध अजिंठा लेणी वसलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक बावीसवा, शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महापौर हा शहराचा प्रथम नागरिक असतो. प्रश्न क्रमांक तेवीसवा, लोकमान्य टिळक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये लोकमान्य टिळक यांचा जन्म झाला होता. प्रश्न क्रमांक चोवीसवा, तटरक्षक दलाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी तटरक्षक दलची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, तटरक्षक दलचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नवी दिल्ली येथे तटरक्षक दलचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दहा मार्च एकोणीसशे एकोणसत्तर या दिवशी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, केंद्रीय गुन्हे अन्वेषक विभागची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एक एप्रिल एकोणीसशे त्रेसष्ट या दिवशी केंद्रीय गुन्हे अन्वेषक विभागची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, राष्ट्रीय सुरक्षा गार्डची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सोळा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी या दिवशी राष्ट्रीय सुरक्षा गार्डची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, केंद्रीय गुन्हे अन्वेषक विभागचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नवी दिल्ली येथे केंद्रीय गुन्हे अन्वेषक विभागचे मुख्यालय आहे.
प्रश्न क्रमांक तिसवा, राष्ट्रीय सुरक्षा गार्डचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नवी दिल्ली येथे राष्ट्रीय सुरक्षा गार्डचे मुख्यालय आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.